माऊली, तुम्ही कधी विठ्ठलाची मूर्ती अगदी निरखून पाहिली आहे का हो? जर पाहिली असेल तर तुम्हाला त्या मूर्तीच्या डोक्यावर शंकराची पिंड नक्कीच दिसेल. आणि ती शंकराची पिंड बघून प्रश्न पडतो की जर विठ्ठल हे श्रीकृष्णाचं रूप आहे तर विठ्ठल नक्कीच विष्णू स्वरूप आहे, मग त्याच्या डोक्यावर शंकराची पिंड कशी आली? याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय हरी माऊली. मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. तर माऊली, विठ्ठलाच्या डोक्यावर शिवलिंग असण्यामागं एक पौराणिक आख्यायिका सांगितली जाते. असं म्हणतात की जेव्हा रुक्मिणीच्या शोधात आणि पुंडलिकाच्या भेटीसाठी द्वारकेचा श्रीकृष्ण पंढरपूरला आला तेव्हाच तो पांडुरंग म्हणून तिथे विसावला. मात्र ही गोष्ट सर्व देवादिकांसाठी फार मोठी होती. पंढरपुरात भक्तांचा मेळा भरत होता. या सगळ्या गोष्टी बघून एकदा महादेव आपल्या कुटुंबासोबत विठ्ठलाच्या भेटीला निघाले. पंढरपूरला जाता जाता महादेवाच्या सोबत आलेले कार्तिक स्वामी, पार्वती, नंदी, गणपती हे सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी विसावले, पण शंकर मात्र थेट विठ्ठलाच्या मंदिरातच पोहोचले. तेव्हा शंकराला पाहून पांडुरंग सुखावला आणि त्यांना आपल्या डोक्यावर स्थान दिलं. या गोष्टीचा असाही एक अर्थ सांगितला जातो की पांडुरंगानं महादेवाच्या मनातली ती भेटीची ओढ समजून घेतली आणि त्यांच्या मनातली विठ्ठलाबद्दलचा भक्तिभाव लक्षात आला, म्हणून विठ्ठलानं तो भाव ओळखून त्याला आपल्या डोक्यावर स्थान दिलं. म्हणजेच काय, जर तो भक्त आपल्या मनात विठ्ठलाबद्दल अपार श्रद्धा आणि भक्तिभाव घेऊन येतो त्याला भगवंत सर्वोच्च स्थान देतो असं म्हटलं जातं. पण या पौराणिक कथेबरोबरच असंही म्हणतात की शिव आणि विष्णू ही दोन वेगवेगळी नसून एक रूप आहेत. याबद्दलचं आणखी एक गोष्ट सांगितली जाते ती म्हणजे पंढरपुरात राहणारा नरहरी सोनार हा कट्टर शिवभक्त होता. तो महादेव सोडता इतर कोणत्याही देवाला देव मानतच नव्हता, म्हणून तो कोणत्याही देवाच्या दर्शनाला जात नसायचा. शंकर सोडता इतर सगळेच देव आपल्याला वर्ज्य आहेत अशीच त्याची धारणा होती. असं असताना त्याच्याकडे एक विठ्ठल भक्त आला आणि त्याने आपल्याला विठ्ठलासाठी कंबरपट्टा बनवायचा आहे असं सांगितलं. तेव्हा नरहरी सोनारानं त्याला विठ्ठलाच्या कमरेचं माप मागितलं, पण पण जेव्हा जेव्हा तो त्या मापानुसार कंबरपट्टा बनवायचा तेव्हा तेव्हा त्याच्या मापात काहीतरी चूक व्हायची. म्हणून त्याने स्वतः विठ्ठलाच्या कमरेचं माप घ्यायचं ठरवलं, पण तो शंकर सोडता कोणताच देव मानत नव्हता. म्हणून विठ्ठलाचं दर्शन टाळण्यासाठी तो डोळ्यावर पट्टी बांधली आणि विठ्ठल मंदिरात गेला. पण तिथे विठ्ठल मूर्तीला हात लावताच त्याला शंकराच्या पिंडीला हात लावतोय असा भास झाला आणि तेव्हाच विष्णू आणि शिव या दोन्ही देवांमधल्या ऐक्याची त्याला जाणीव झाली. म्हणूनच शिव आणि विष्णू या दोन्ही देवांमधल्या ऐक्याचं प्रतीक म्हणून विठ्ठलाच्या डोक्यावर शंकराची पिंड आहे असं म्हटलं जाऊ लागलं. त्यामुळे आजही महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, तामिळनाडू यासारख्या विविध राज्यातील शैव पंथाचे लोक देखील विठ्ठलाची भक्ती करतात आणि त्याला आपलं दैवत मानतात. तेव्हा विष्णू आणि शिव यांच्यातील ऐक्याची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.